Hi hello guys, good morning. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आपला नवीन ब्लॉग स्टार्ट करतोय आपण. तर मिनी ब्लॉगला खूप जास्त प्रेम भेटलं आहे. माझ्या इन्स्टा I डीवर जाऊन बघू शकता आणि यूट्यूबलासुद्धा मी पोस्ट केला आहे. तर खूप छान झालं आहे, खूप छान रिस्पॉन्स भेटतो आहे. तर असेच प्रेम करा, सपोर्ट करा. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वन के कंप्लीट होणार आहेत त्याच्यामुळे. आणि आज मी रेडी झाली आहे, कुठे जाणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर मी जात आहे फिरायला, कुठे, कसं, कधी आणि कोणासोबत ते तुम्हाला पुढे दाखवेन, इंट्रो करून देईनच सगळ्यांशी. तर असेच कंटिन्यू राहा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग आता निघूया आपण पटापट. आणि इथून मी बसने जाणार आहे आणि तिकडे नंतर मला स्वीटीताई पिकअप करेल, तर मी तुम्हाला दाखवतेच. सो माझा आजचा लुक कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि आपण निघालोय आता मस्त रेडी होऊन, बॅग वगैरे घेतली आहे मी. आणि पावसाचं क्लायमेट झालंय, मला जाम वैताग येतो पाऊस असला की. काल एकतर माझा डान्सला जायचा, म्हणजे एवढ्या दिवस मी प्रॅक्टिसला जाते, त्याच्यात पहिल्यांदा काल मी सुट्टी केली असेल क्लासला आणि मला खूप वाईट वाटलंय त्याचं. म्हणजे मी खूप जास्त काल पाऊस असल्यामुळे भिजली होती पूर्ण, त्याच्यामुळे जाऊन काय फायदा नव्हता, म्हणून मग मी रिटर्न आले घरी. आज पाऊस नको असू देत, नाहीतर सगळा एन्जॉयमेंटची लेट झालंय मला. आणि स्वीटीताई मला नक्कीच शिव्या घालेल, त्याच्यामुळे पटापट जाऊया आपण. एक बस तर गेली आहे, तर आपण बघूया आपल्याला गाडी कधी भेटते. सो फायनली मी आली आहे स्टँडला. आता आपण स्वीटीताईची वाट बघूया आणि जाऊया. आपली गाडी आलेली आहे इथे आणि आपण जाणार आहे आता.
ब्लॉग सुरू झालेला आहे इथे.
ओके, आता आम्ही आलोय चांद कॅटरर्सच्या इथे बिर्याणी घ्यायला. सहा ना?
अजून कोण आहे? आपण सहा जणच आहे ना? त्यांना पकडलं, त्या दोघांना पकडलं, दोघांना पकडलं.
सो आपण घेऊया आता इथे बिर्याणी आणि मग परत निघूया आपल्या प्रवासाला. बिर्याणी घेऊन झाली आहे, बघू शकताय. आता हे सेट करतोय व्यवस्थित, आतमध्ये सेट करणार आहे मॅडम बघा आमच्या. आणि इकडे काकी आहेत, या प्रियंकाच्या मम्मी आहेत. मी दाखवेन, प्रियंका सुद्धा आपल्यासोबत येणार आहे, जॉईन होईल. आणि इकडे जॅकचं सलून, आता तो येईल, पाच मिनिटं थांबायला सांगितलं, बघू. जॅक आलाय आम्हाला भेटायला इथे.
आणि आता मी जातोय, निघतोय आता. मी पेट्रोल भरायला थांबलोय.
घातला ना मी त्याच्यात आतमध्ये घातला नाही का हाफ पॅन्ट?
आमचा प्रवास चालू झाला होता. आम्ही आरेवारे बीचला जाणार होतो असं ठरलेलं. तर जाता जाता हा सुंदर असा नजारा मला दिसला, जो मी शूट केला तुम्हाला दाखवण्यासाठी. पावसाचं क्लायमेट तर होतंच. आता आम्ही पोहोचलोय आरेवारेमध्ये.
हम्म. संदेश नको जाऊस आतमध्ये,
खूप जास्त गर्दी आहे. संडे असल्यामुळे जरा जास्तच गर्दी आहे. लोकेशनला आलोय.
हे द्या मला. ठीक आहे.
आपल्याला इकडे प्रियंका भेटली आहे.
मिशो ना फिटनेसची बॅग घेतली.
स्वामी हाय कर.
पहिल्या दिवशी आले ना प्रिया तुम्हाला अशी काय बारीक होती
होय, झुंबा घेणार आहे.
सकाळचं लवकर घेईल तो.
हे त्यांच्याकडच्या बॉटल्स. ए तुझ्याकडे काय नाही ना, बॉटल्स घे तू त्यांच्याकडनं. नकरा नाही, त्यांच्याकडे वजन झालंय सगळं.
घे ना तुला घे, तुला एवढं हे वाटतं तर हे घे, दोन घे तू याच्यातल्या.
दे दे.
ओके हा घे चल.
चला
मला काहीच असं ओझं हौस नसते.
बापरे. अरे मी आता इथे पोहोचलोय. मस्त सगळं घेऊन खायला विला. मी आता खूप छान लोकेशन आहे आरेवारे. मला गाडीवर बसवून नेतोस का? तर अशा प्रकारे आम्ही लोकेशन चॉईस केलं इकडे. आमचा बाजार
हे बाबू स्वामी
इकडे फोटो काढूया.
झालेला आहे आणि आता आमचं फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं.
म्हणजे हा फोटो काढतात
तिकडे
तिकडे काकी बोलतायत फोनवर.
तो खारा झाला तिकडे.
आणि हा स्वीटी ताईचा मुलगा आहे स्वामी.
आधी तू रिमोट दाबायचं बंद कर, मग ती थांबेल ना.
स्वामीला इथे ना बाहेर बसूया खाली.
चांगला दिसणार.
हिला मी चिकन सुका चिकन बनवलेलं, हिने हिला आणायला सांगितलेलं, आणलास?
नो, मी इसरली.
हे एवढं नॉर्मली तिने उत्तर दिलंय ना मला नो म्हणून. तू आता इथनं घरी जाणार आहेस आणायला?
हो चालत.
जा चल.
ए चला बसूया.
सिरियसली मला खायचं होतं, माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं.
अरे यार
एकतर माझा श्रावण लागणार आहे,
सॉरी, नेक्स्ट टाइम. श्रावण श्रावणात ना कोंबडी व्हेज आहे, चालते.
मग नाही चालत, व्हेज नाही ते नॉन व्हेज आहे.
व्हेज वाली कोंबडी कापलेली आहे आम्ही.
<laughs> दुकानदाराला विचारलंस का तू?
हा त्याने सांगितलं फक्त त्याने घासपूस खाल्ला नाही.
हे लोक आल्यापासून आहे ना खूप टाइमपास करतायत यार, सिरियसली.
टाइमपास करतात आणि इथेच निव्वळ फालतूगिरी करतात, त्याच्यामुळे आम्हाला.
आम्ही इथे एक्साइटेड आहोत आमचा एन्जॉयमेंट चालू करायला.
अरे बसा चला.
ट्रेनिंग झालं.
ओ तुमच्या बायकोने मला चिकन आणलं नाहीये, आणणार म्हणून सांगितलं.
मागे इथे मेम्स आहे का असं ते रडायचं?
अरे चले, बॉक्स कसा फाडायचा?
बॉस फाडाय फाडायचं.
आमच्या बसायचे वांदे झालेत.
हा चल फाड.
बिर्याणी काढा बाहेर.
आलं ना तुझं.
स्वामी बघतोय.
समाज खायचं तिकडे.
आता आम्ही इकडे बिर्याणी खायला बसलोय सगळे
आणि थम्सअप
आपको भी कभी लगा है कि ये स्टॉक ऊपर जाने वाला है, पर जब इन्वेस्ट करने का टाइम आया तब पैसे रेडी नहीं थे।
आणि थम्सअप आणि आमच्या सॉन्ग चालू आहे. आमचं जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर, कारण ऑलरेडी आम्हाला लेट झालेलं, दोन वाजलेले लोकेशनला पोहोचायला. त्याच्यानंतर मग फर्स्ट आम्ही जेवण वगैरे घेतलं मस्तपैकी, म्हणजे पोट भरल्यानंतरच जरा जास्त एनर्जी येते. सो आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं आणि मस्त नाचलो वगैरे, फुल धमाल केली. असं वाटतच नव्हतं की फर्स्ट टाईम आम्ही कुठेतरी गेलो आहे. खूप जास्त एन्जॉय केलं, खूप जास्त. आणि फॅमिली असल्यामुळे तेवढं अजून जास्त मोमेंट फील करता आली. गाणी लावली. फॅमिली ट्रिप ही आमची पहिलीच होती, म्हणजे माझी तरी, कारण मी रत्नागिरीमध्ये आल्यापासून फ्रेंड्सच जे कपल असतात त्यांच्यासोबतच होते. पण फर्स्ट टाईम माझी फॅमिली ट्रिप होती, फक्त मी एकटीच होती, जॅक नव्हता, म्हणून थोडंसं नर्वस होती मी, पण तरीसुद्धा मी एन्जॉय केलं खूप जास्त. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच माझ्या पूर्ण ब्लॉगमध्ये.
आमच्या सोबत आमच्या पाहुणे सुद्धा आले आहेत तिथे खूप सारे, बघू शकता.
काकी बोलल्या म्हणजे झालं.
सो फायनली आम्ही इथून निघालोय. मस्त खूप एन्जॉय केलं, डान्स केले, मस्त जेवलो वगैरे, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही निघालोय सगळे. छान वाटतंय, खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर असं एन्जॉय केलाय आम्ही. सो ही आहे आमची स्वीटी ताई. स्वीटी ताई मग दहा वेळा पंधरा वेळा दाखवले तरी कमीच आहे.
दहा वेळा दाखवून झाली असेल. कुठे यायचं?
हे बघ, आहे बघ.
ओ जिजू, कुठे जायचं? सरळ घरी? This is not fair.
घर बोलू नको, दारावर घरात जायचं
घरी नाही, भाट्यात. भाट्टे आपला फेमस लोकेशन भाट्टे.
वाटत आहे, चला.
हाय आरे वारेचा बीच. आम्ही बीचवर नाही गेलो कारण आम्हाला जायची काही इच्छा नाही. आम्ही असंच खूप बरंच एन्जॉय केलंय. सो
काय काय एन्जॉय केलंस तू पण सांग ना.
हा, खूप जास्त एन्जॉय केला. आमची स्वीटी ताई सांगेल हा तुम्हाला काय काय एन्जॉय केलं. बरं सांग बाळा, काय काय एन्जॉय केलंस?
बिर्याणी खाल्ली आम्ही आणि थम्सअप प्यायलेलो.
हा, अच्छा, अजून?
Enough. No comments, no comments, no comments.
Enough? ओ माझा गॉगल असा हा गॉगल न वरती लावला की ना सारखा सारखा पडत बसतो.
तुम्ही एडिट कशावर करता?
मला काय कळतच नाही.
हो मॅडम,
हो मॅडम, हो मॅडम.
येस बोला सर, जिजू बोला.
तुम्ही एडिटिंग कशावर करता?
व्हीएन येस.
व्हीएनवरच करता ना?
जगदंब.
अरे आमचे जिजू खूप जास्त आमच्यासाठी मेहनत घेत आहेत.
आणि साऊंड कशावर घेता? चार्जिंग संपलेली आहे जिजूंची.
<laughs> चार्जिंग उतरली आहे जिजूंची. बिचारे पिशव्या सांभाळत.
काकींची चार्जिंग बघा, काकींची चार्जिंग फुल.
काकींची चार्जिंग तर फुल पॉवर ऑफ.
मत्स्यगंधा एक्सप्रेस आहे बघा, मत्स्यगंधा एक्सप्रेस.
<laughs> हा येस, पण आम्ही इथनं काहीच नाही घेतलंय. आम्ही आमचं आम्ही येस आमचं आम्ही घेऊन आलेलो बिर्याणी वगैरे.
आणि आम्ही इथनं काहीच नाही घेतलं, आम्ही थंड घेऊन आलो होतो.
आणि नेक्स्ट टाइम आमचा प्लॅन असेल ना, ते आम्ही स्वतः बनवणार आहे जेवण, तर तो सुद्धा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा.
स्वतःच्या हाताने, या हाताने, या हाताने जेवण बनवणार आहे आम्ही.
येस.
ह्या डाव्या हाताने ते कट करून टाक.
नाही, डाव्या हाताने नाही.
या डाव्या हाताने माझ्या बायकोने जी यांची व- वस्तूची विरघळून टाकली अशी डा.
मगाशी स्वीटी ताईने काहीतरी डाव्या हातानेच केलं होतं. काय म्हणते स्वीटी ताई, तू मगाशी काहीतरी डाव्या हातानेच करत होतीस.
काय करत डाव्या हाताने?
थंडा आपण थम्सअप ओतलेलं त्याच्यामध्ये, थम्सअप मध्ये सारखा हात फिरवत होतीस डावा, आणि ते मी अमृत म्हणून प्यायली.
थम्सअप मध्ये हात फिरवला, डावा हात, डावा हात. अति टेस्टी, टेस्टी लागला असेल, टेस्टी,
विचार करा, अमृत म्हणून प्यायली. सिरियसली खूप टेस्टी होतं.
कारण त्याचा डावा होत होता, डावा हात. सलाम.
मला माहित आहे आज जेवढं आम्ही एन्जॉय करतोय ना तेवढं नक्कीच तुम्ही कराल हा ब्लॉग, तर नक्की बघा. Stay tune. हाय आरेवारे बीच जिकडे आम्ही आलेलो, आता आम्ही निघालोय, पण आज संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. बघू शकता तुम्ही गाड्या. आणि हा रोड रत्नागिरीतून येतो आणि इकडे गणपतीपुळ्याला जातो. तर असा आहे हा रोड, मस्त आहे, छान. फॅमिलीज वगैरे खूप येतात इकडे संडेचे एन्जॉय करायला. आणि मस्त असा अथांग आणि शांत असा समुद्रकिनारा आहे, नक्की विजिट करा. प्रियंकाने टू व्हीलर आणली आहे, सो हे दोघं टू व्हीलरने जातील आणि आम्ही फोर व्हीलरने.
होय हो हो अगदी.
काय म्हणताय जिजू, एन्जॉय
मस्त.
जिजू काय म्हणतात?
झालं का?
गौरव मोरे.
स्वामी आमचा खूप शांत आहे. हा, येस, मला विंडो पाहिजे.
तू आजला बसशील का आतमध्ये?
जरा सरक थोडीशी, if you don't mind.
London आ गया.
नाही, फ्रान्स आ गया.
नाही नाही, कशाला.
नाही हो का? तुम्हाला कशाला असू?
मी आलोय आता भाट्ये बीचला. एवढं आरे वारे फिरून आता भाट्ये बीचला आलोय. सो छान वाटतं, खूप एन्जॉय केलं गाडीमध्ये, गाणी लावलेली, अं, नाचलो वगैरे आणि खूप जास्त मजा आली. खूप जास्त, खूप जास्त, खूप जास्त.
Hi, hello, how are you? Surprise surprise.
<laughs> हा जोक होता.
संदेश, माझा मोबाईल घे.
काकी, तुम्ही एन्जॉय केलं का?
एन्जॉय, फुल एन्जॉय केला.
येस
छान वाटतं मला.
दहा वर्षानंतर फुल एन्जॉय.
दहा वर्षानंतर एन्जॉय केला, लय भारी वाटलं.
yes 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 असंच एन्जॉय करा. आम्ही आहोत तुमच्यासोबत. आपण जाऊ नेक्स्ट ट्रिपला पण.
मोठी
लॉंग ट्रिप असेल आपली गोवा.
मोठी
गोवा असेल ना जिजू next time?
Goa fix.
Yes.
Go Goa.
ही बहीण ना आमची लय बेकार आहे.
आम्ही गोव्यात जाऊन आम्ही गोव्यात जाणार आहोत. मिशोवरनं जी माझी बॅग आली.
येस येस जिजू आमचे खूप अ, भारी आहेत. आमची बहीण ना जरा थोडीशी अशी जरा हिला, <laughs> आमची बहीण जरा कंजूस आहे, पण जिजू भारी आहेत.
कॉमेडी झालेले आहेत आता. थम्सअप लागलेला आहे त्यांना. जिजूंना जरा थम्सअप लागलेला आहे.
एक नंबर, एक नंबर, आउटस्टँडिंग.
हा, जाऊन या, जाऊन या. हलके होऊन या.
बरं, ते काय?
आता आपण बघू कुठं आलोय.
कुठे, काय, कसं, केव्हा, कधी?
हो, आणि तो झोपलाय.
छानपैकी. ए, तुझं शूट इकडेच केलंस ना बड्डेच? अच्छा, बघू शकता संडे असल्यामुळे खूप म, आहेत, पब्लिक आहे, गर्दी आहे. अजून सुरुवात आहे, अजून होईल. तर आम्ही इकडे आता चहा पिणार आहे, बघूया. येस, मी चहा. अरे इकडे बोलतायत ना ते.
इकडे तिकडून चहा आणेल तो.
काय आहे तो? अच्छा, मग चहाच पितोय ना आपण.
काकी.
आता चहा प्यायला बसूया आपण आणि मस्त चहा पीत पीत आपण अ, समुद्राचा नजारा घेऊया. मस्त छान वाटतंय बीचवर येऊन. शेवपुरी घेतली आहे आणि सगळं खातात.
हम्म हम्म हम्म.
रुकना बे. आले. सो आता चहा पिणार आम्ही.
आपल्यासाठी आपल्या फ्रेश फ्रेश व्हायला.
हिने आधीच घेतली चहा.
ह्यांचे कप फुटलेले आहेत ग. बस आले, मी कप फुटलेला म्हणून घेतला.
हम्म आधीच घेतले.
तुमच्याकडे एवढं सॅक्रिफाईस केला मी.
नाही, काय सॅक्रिफाईस नाही केलं हिने, आधी स्वतःच बघते.
हे बघ, कप फुटलेला आहे.
असू दे, नंतर बघितलं हिने. ताई, तुझ्या नावाचा आम्ही इकडे चहा जरासा जास्त हा टाकलाय, तर पिऊन घे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, तुझा एन्जॉयमेंट करून झाल्यावर.
जरासा चहा टाकतो प्रिया तुझ्या नावाचा.
माहित नव्हतं प्रिया ताई, तू डोंगळ्याचं रूप घेऊन येशील चहा प्यायला.
खूप पण एवढं पण तू नाही करायला पाहिजेस खरं तर.
एवढी हावरी असशील असं वाटलं नव्हतं आम्हाला. तिकडे पण पार्टी पाहिजे, इकडे पण पार्टी पाहिजे. This is not fair. नक्की व्हिडिओ बघा.
चल पाण्यात चल.
क्लायमेट बघू शकताय, ते भारी वाटतंय मस्त. पाऊस रत्नागिरी भरलाय.
भाट्ये बीचला आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की थोडेसे व्हिडिओ आणि फोटो काढावे. क्लायमेटसुद्धा छान झालेलं. तर प्रियंकाच्या आयफोनमध्ये आम्ही फोटोशूट केले, व्हिडिओ काढल्या थोड्याशा आणि मग निघालो घरी यायला. खूप छान वाटत होतं आणि आरे वारेत आम्हाला फोटोशूट वगैरे जास्त करता नाही आलं, थोडंफार केलं बस.
विचार करताय दोघं.
त्यांना पुढे जाऊ दे.
जिजूंचा आमचा आवाज, व्हॉइस लय भारी आहे. त्यांनी गाणं म्हटलं पण मला शूट करता नाही आलं कारण मी जेवत होती.
नक्की
सो याच्या याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट ट्रिप असेल ना तेव्हा मी व्हॉइस त्यांचा ऐकवेन तुम्हाला. काय बोलायचंय तुला?
नक्की जेवत होतीस का तू?
येस, तुला काय वाटतंय?
चला, पाऊस येतोय जोरात.
येस, पाऊस येतोय त्याच्यामुळे आम्ही निघतोय आता घरी जायला. आणि मस्त थंड हवा सुटली आहे.
गारगार वाटते का?
येस,
आम्ही हिला सोडून येतो. चालेल घरी. हा तू पुढे व्हा, कारण तुम्ही टू व्हीलर वर आहेत ना म्हणून.
हा. सो आता आम्ही आपापल्या घरी निघतोय. फर्स्ट मला सोडायला जातील हे लोक, त्याच्यानंतर मग काकींना सोडतील. हे लोक टू व्हीलरवरनं जाते.
सगळे आम्ही जेनच्या घरी होतो, आपापल्या घरी ना.
हा, माझ्या घरी येत आहेत सगळे. ओके, चला तर निघूया आता, पाऊस येतोय खूप. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. <laughs> Bye bye. इकडे माझ्या इथे उतरली आहे आणि ह्या लोकांनी मला ड्रॉप केलंय. आता जाऊया आपण आपल्या घरी. Thank you all of you, खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आपण. नेक्स्ट ट्रिप लवकरच.
चला जावा आता. हे काय
बॉटल टाक त्याच्यात, ही बघ,
कसली बॉटल आहे?
हॉटेलमधलं पाणी पण पियाला
त्याच्यातलं काय असेल ते काढ.
त्यात कायच नाही.
थंडा बिंडा आहे, बॉटल बिसलरी बिसलरी. खूप मजा आली तुमच्यासोबत. लवकरच आपण नेक्स्ट ट्रिप ठरवूया, Long trip.
Goa.
Yes, Goa.
गाडी चालवता येते तुम्हाला?
आ शिकते मग तोपर्यंत.
चलो गेट आउट, Get out.
हा काय थांब, मग परत येते.
मॅक्सला येते, मॅक्सला.
मॅक्स पट्टा सरळ कर ना.
आता अजून काय सरळ करायचा हा पट्टा? ठीक आहे.
चला मग, बाय बाय.
तेवढं चांगलं आहे माझं की मी घरी आल्यानंतर पाऊस आलाय, म्हणजे गेटवर मला भेटला जरासा. सो thank you पाऊस, मेहरबानी केलीस बाबा आमच्यावर.
आणि आता मी आली आहे घरी. सो मी आली आहे घरी, मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली, चेंज केलं, बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान वाटलं. आजचा दिवस कधी गेला, कधी सुरुवात झाली, कधी संपला दिवस हे कळलंच नाही अजिबात कोणालाच. आम्हाला खूप जास्त एन्जॉय केलं, खूप छान टाईम गेला आमचा. नाचलो, धमाल केली, खूप खूप जास्त एन्जॉय केलं आम्ही आज. हे क्षण नक्कीच कायमस्वरूपी आमच्या अस्वि अविस्मरणीय आहेत, कायम आमच्या हृदयात राहतील ह्या आठवणी. आणि नेक्स्ट ट्रिप पण लवकर असेल आपली गोवा ट्रिप, आणि इथले पण लोकल पण आम्ही ट्रिप करणार आहोत. खूप छान ग्रुप भेटला आहे मला, फॅमिली आहेत सगळ्यांच्या, त्याच्यामुळे खूप जास्त एन्जॉय करता येतं, ट्रस्टेड आहेत सगळे आणि खूप छान वाटलं मला तरी पर्सनली. आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय केलं असेल मला नक्कीच माहीत आहे. खूप नाचलो, धमाल केली आम्ही. फक्त जॅक नव्हता, मिस केलं आम्ही त्याला खूप जास्त. नेक्स्ट ट्रिपला जॅक आणि प्रियाताई नव्हती, तर प्रियाताई पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या नक्की असेल.
तिला आम्ही इन्व्हाइट करणारच आहोत. तिलासुद्धा मिस केलं आम्ही. ती तिच्या फॅमिलीसोबत गेलेली, सो त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही आपल्या ह्या ब्लॉगमध्ये, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की असेल ती. आणि खूप छान आहेत सगळे, खूप म्हणजे एन्जॉय करणारे आहेत सगळे. असं कोणी असं मनामध्ये काहीतरी वाईट ठेव हेतू ठेवून वागणारे किंवा राहणारे नव्हते, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. तर व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला असेच एन्जॉय करायला भेटतील. आणि आपले मिनी ब्लॉगसुद्धा मी स्टार्ट केले आहेत, तर त्यांनासुद्धा भरभरून प्रेम द्या आणि बघत राहा आपला चॅनल, आपल्या व्हिडिओ. प्रेम द्या, सपोर्ट करा. लवकरच आपले सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत त्याच्यामुळे. तर एवढंच होतं आजच्यासाठी. सो बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय.